नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लहान पिल्लांच्या वाढीबद्दल हा व्हिडिओ बनवणार आहे की आपण पिल्लं निघल्या निघल्या आपण पिल्लांना काय खायला दिलं पाहिजेत. आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की सर आपण पिल्लं काढल्यानंतर प पंधरा जर पिल्लं काढले त्याच्यामधून आठ पिल्लंसुद्धा वाचत नाही, बाकीचे पिल्लं मरतात. बऱ्याच व्हिडिओला नेहमी कम कमेंट असतात. आणि काय होतं, तुम्ही व्हिडिओवर आल्या आल्या व्हिडिओ थोडा स्किप करून बघता किंवा मध्ये सोडून जाता, त्यामुळे तुमच्या लक्षात येत नाही. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता प्रथम तुम्ही पिल्लं काढल्यानंतर पिल्लांना गुळपाणी द्यायचं आहे. गुळपाणी दिल्यानंतर पिल्लांच्या पोटामध्ये जे जलमतात, जे त्यांच्या पोटामध्ये चिकट पाणी असतं ते बाहेर पडायला त्याला मदत होते. म्हणून तुम्ही प पिल्लांना गुळपाणी द्यायचं आहे. एक दोन तास पिल्लांना गुळपाणी ठेवायचं आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, भांड्यामध्ये ठेवा. भांडं म्हणजे जे पो कोंबड्यांचं जे भांडं येतं असं, या भांड्यामध्ये ठेवा, म्हणजे पिल्लं त्याच्यात बुडून चिकट होत नाही आणि पिल्लं मरत नाहीत. आणि तुम्हाला लगेच पिल्लं काढल्यानंतर दोन एक दोन तासांनी तुम्हाला मक्याचा भरडा द्यायचा आहे की ज्याच्यामध्ये एनर्जी जास्त असते. आता मक्काचा भरडा, मक्काच्या भरड्यामध्ये एनर्जी जास्त असते, त्यामुळे असा भरडा करून घ्यायचा आहे. बारीक भरडा तुम्ही बघू शकता. या पद्धतीचा असा बारीक भरडा करून मक्काचा तुम्हाला पक्ष्यांना सुरुवातीला द्यायचा आहे चार पाच दिवस. जर तुमच्याकडं खाद्य असेल तर दोन दिवस हे भरडा द्या मक्काचा, आणि तिथून पुढं तुम्हाला खाद्य द्यायचं आहे. प्रे स्टार्टरचं किंवा स्टार्टरचं खाद्यसुद्धा प्युअर गावरान कोंबडीला चालतं आहे, तर ते तुम्ही देऊ शकता. तर पि पिल्ला आवडीनं खातात टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता. आता हे झाले मोठाले पिल्लं आहेत, त्यांना आपण आता सध्या स्टार्टर देतो. बरेच जण कमेंटमध्ये मग विचारतात सुद्धा की सर तुमचे पक्षी खूप तेज आहे, खूप चांगले आहेत, आमच्याकडं पक्षी आहेत एकमेकांचे पंख जास्त प्रमाणामध्ये खातात, अशा बऱ्याचशा समस्या आहेत. तर ते एकच कारण आहे त्याचं की पक्ष्यांना व्यवस्थित खायला न भेटल्यामुळं एकमेकाला तोडतात, एकमेकाचे पंख खातात, या अशा समस्या येतात. तर त्याच्यामुळं तुम्ही खाद्याचं व्यवस्थित नियोजन करा, खाद्य व्यवस्थित द्या. आणि तुमच्याकडं जर समजा काही वेस्टेज जर असेल बाहेरचं तरी तुम्ही देऊ शकता. आता काय सध्या फेब्रुवारी चालू आहे आणि त्याच्यामुळं काय होतं की बाहेर आपण जर बघितलं तर हिरवं किडे मकुडे बऱ्याच गोष्टी त्यांना खायला नाही भेटत की ज्या त्यांना लागतात. तर त्याच्यामुळं काय होतं, असं पंख जाणे, परत चांगली वाढ न होणे, असे बरेच प्रॉब्लेम येत आहेत. तर त्याच्यामुळं तुम्ही खाद्य जर त्याच्यामध्ये थोडं मिक्स दिलं तर चांगलं आहे. दुसरी गोष्ट, जर तुम्ही गहू जर तुमच्याकडं असेल, राशनचे गहू म्हणा किंवा खराब गहू जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही त्यांना भिजून देऊ शकता. ते सुद्धा खूप पौष्टिक आहे कोंबडीसाठी. तर तुम्ही हे छोटे छोटे ब पिल्लं बघू शकता, दहा दिवसाचे पिल्लं आहेत.
तर ह्या दहा दिवसाच्या पिल्लाला सुद्धा आपण अशा प्रकारे आपण मक्काचा भरडाच आपण देत असतो, कारण की आपण सध्या आपल्याकडं सुद्धा खाद्य नाही आहेत, तर मग आपण हे ह्या प्रकारे असं देतोय, बघू शकता. आता आपण पिल्लं काढले होते, या कोंबडीनं तेरा काढले होते, तर एकसुद्धा पिल्लू आतापर्यंत तरी मेलेलं नाही. आणि एक दोन पिल्लं साहजिक आहे, एक पिल्लू एक दोन पिल्लू तर मरतच असतं, त्याच्यामधून पण सांगता येत नाही, एक दोन पिल्लं जाईलसुद्धा. तर मित्रांनो अशा प्रकारे काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट मेडिसिनच्या बाबतीमध्ये जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, पंख खाली सोडून जर पक्षी मरत असेल तर पक्षाला लिक्सेन पावडर नावाचं एक पावडर भेटतं, मेडिकलमध्ये भेटून जाईल, जिथं पशुचं मेडिकल आहे तिथं प लिक्सेन पावडर. तर शंभर पिल्लांना पाच ग्रॅमप्रमाणे ते द्यावं लागतं. तर तुमच्याकडं दहा पिल्लं वीस पिल्लं किती त्याच्याप्रमाणे तुम्ही ते मोजून मापून द्यायचं आहे. आणि मोठाल्या जर तुमच्याकडं कोंबड्या असतात, हे जर तुम्ही असं बघू शकता, तर यांची जर ग्रोथ लवकर होत नसेल, वाढ लवकर होत नसेल, तर त्या संदर्भातसुद्धा आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.